जय भवानी मित्रमंडळ सोनपेठ, संस्थापक अध्यक्ष बळीराम काटे पूर्ण, त्यांची टीम, त्यांचे मोठे परिश्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाहायला विसरू नका. आठवडी बाजार सोनपेठ. पहिले पुष्प योग शिबिर दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस ते सोळा दोन दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी पाच वाजता, ठिकाण अण्णाभाऊ साठे चौक सोनपेठ. दुसरे पुष्प लोककला महोत्सव सादरीकरण, सहभागी शाळा दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस ते सतरा दोन दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता, ठिकाण अण्णाभाऊ साठे चौक सोनपेठ. यशोधरा आश्रमशाळा दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता. महालिंगेश्वर माध्यमिक व उच्च प्राथमिक विद्यालय सोनपेठ दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता. कैलासवासी राजाभाऊ कदम इंग्लिश स्कूल, कैलासवासी रमेश वरपुडकर उच्च माध्यमिक विद्यालय सोनपेठ दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता. विजन पब्लिक स्कूल सोनपेठ दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता. केंद्रीय कन्याशाळा सोनपेठ दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता. मुक्तेश्वर विद्यालय सोनपेठ दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता. जिजामाता पब्लिक स्कूल सोनपेठ दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता. तिसरे पुष्प रक्तदान शिबिर दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता, ठिकाण अण्णाभाऊ साठे चौक सोनपेठ. चौथे पुष्प संत सेवालाल महाराज जयंती व आरोग्य शिबिर दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस, वेळ बारा वाजता, ठिकाण छत्रपती शिवाजी सांस्कृतिक सभागृह सोनपेठ. पाचवे पुष्प आऊभाऊ साहेब स्पर्धा दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस, वेळ दोन ते सहा, ठिकाण छत्रपती शिवाजी सांस्कृतिक सभागृह सोनपेठ. आयोजक जय भवानी शिवजन्मोत्सव समिती सोनपेठ. सहावे पुष्प राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी नऊ वाजता, ठिकाण अण्णाभाऊ साठे चौक. विषय बालगट राजा शिव छत्रपती, विषय खुला गट. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज, श्वासात राजे शिवछत्रपती, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, कावळा करतो काव काव एक तरी झाड लाव, आई मला खेळायला जायचं जाऊ दे, ध्यासात राजे शिवाजी छत्रपती, लय अवघड हाय गड्या, उमगा बापरे.
भलं इथलं संपत नाही. ज्ञानदेवी रचिला पाया तुकी झालीसा कळस. राष्ट्रीय एकात्मता काळाची गरज. सातवे पुष्प शिवपूजन सोहळा दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता, ठिकाण अण्णाभाऊ साठे चौक. शिवप्रतिमेची भव्य दिव्य शोभायात्रा दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस, वेळ ठीक चार वाजता. ऐतिहासिक शोभा प्रेममधील पथके. अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, ढोल पथक, संबळ पथक, विरोबा पथक, भजनी मंडळ, डी जे, शिवकालीन देखावे, घोडदळ, मर्यादे पथक, लेझिम पथक, ध्वज पथक, शालेय देखावे, शिवाजी महाराज पालखी.